मराठवाड्यातील सकल आदिवासी कोळी महादेव जमातीचे प्रमुख कार्यकर्ते महिला आज देवळा या गावी एकत्रित आल्या होत्या. त्यांचा मूळ उद्देश होता, या समाजाला आतापर्यंत शासनाने ज्या सोयी सवलती द्यायला हव्या होत्या त्या दिलेल्या नाहीत. त्यामुळे त्यांनी टोकाचे पाऊल उचलत आज देवळा या गावच्या बाजूने वाहणाऱ्या मांजरा नदीमध्ये जलसमाधी घेण्याचा निर्णय घेतला होता. मात्र याची माहिती मिळताच प्रशासन, लोकप्रतिनिधी या ठिकाणी हजर झाले. त्यांनी शासन आमच्या समस्याकडे दुर्लक्ष करत असल्याचाही यावेळी विविध संघटनेच्या नेत्यांनी आरोप करून शासनाचे लक्ष वेधण्यासाठी आम्ही नाईलाजाने देवळा या गावच्या बाजूने वाहणाऱ्या मांजरा नदीच्या काठी आम्ही गावावर एकत्र झालो. आमच्या समस्या कोणी ऐकायला तयार नव्हते. एवढेच नाही तर या समाजाच्या समस्या शासन सोडत नसल्याचाही थेट आरोप यावेळी करण्यात आला. त्यामुळे जलसमाधी घेण्याचा निर्णय घेतला असल्याचे म्हणाले. मात्र एवढ्या मोठ्या आंदोलनाची चाहूल लागताच अंबेजोगाई तालुक्याचे प्रशासन खडबडून जागे झाले. अधिकारी, पोलीस आंदोलनकर्ते येण्याअगोदर देवळा या गावी हजर झाले. त्यासोबत ज्येष्ठ सामाजिक नेते नंदकिशोर मुंदडा हेही आंदोलनस्थळी आले होते. त्यांनी आंदोलनकर्त्यांना संबोधित करताना केज विधानसभा मतदारसंघाच्या आमदार नमिताताई मुंदडा तुमच्या सामाजिक प्रश्नासाठी न्याय मिळवून देण्यासाठी पूर्णपणे अथक परिश्रम करून प्रयत्न करतील. त्यासोबत आम्ही सर्व कार्यकर्ते आपल्यासोबत आहोत. तुमच्या खांद्याला खांदा लावून तुमच्यासोबत संघर्ष करू, असाही विश्वास दिला. जलसमाधीसारखा टोकाचा निर्णय घेऊ नये अशीही विनंती त्यांनी केल्यानंतर, आंदोलनकर्त्यांना केल्यानंतर व तसेच प्रशासन व ज्येष्ठ सामाजिक नेत्याच्या शब्दाचा मान राखत आजच्या आंदोलनाची निवेदन देऊन सांगता झाली.
सगळ्या गोष्टीनं तुमच्या बरोबर आहोत एवढीच विनंती करतो. आणि जलसमाधीपेक्षा मला वाटतं वैचारिक लढाई, संघटन करून लढाई ती तुम्ही आम्ही लढू. तुमच्या लढाईवर आमदार नमिता मुंदडा आणि आम्ही सर्वजण सोबत राहू. प्रशासन सुद्धा तुमच्या सोबत आहे, पण प्रशासनाच्या काही मर्यादा असतात, त्या आपण समजून घेतल्या पाहिजेत. मला वाटतं एवढंच मी या निमित्तानं बोलन. पूर्ण निवेदनाचा सट मराठवाडा मुक्ती म्हणजे निजाम गॅझेट असेल तर त्या वक्त्यांनी सांगितलं त्याप्रमाणे लोकसंख्येचा असेल, माहिती अधिकारातला कागद असेल आणि तुमचं निवेदन असेल, उद्याच्याला मला आंबेगावला आणून द्या, आपण त्याचा परत पाठपुरावा करू, एवढंच बोलतो. ऐका ना, मला सेट तयार करून द्या. तुम्ही साहेबाशी ऐका ना, साहेबांना बी तुम्ही विश्वास ठेवा त्यांच्या, आम्ही तुमच्याबरोबर, तुम्ही पुन्हा बी माहिती तुम्हाला मिळेल, पुढे बी आम्ही तुमच्यावर आहोत, फक्त मला ड्राफ्ट करून द्या. हो, बरोबर.
सर्व समाज बांधवांना विनंती.
कोण म्हणतं देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय महादेव.
हर आदिवासी महादेव कोळी मल्हार कोळी जमातीचा आदिवासी मल्हार कोळी महादेव कोळी जमातीचा आदिवासी सकल महाराष्ट्र आदिवासी टोकरे डोहार मल्हार महादेव कोळी जमातीच्या एकजुटीचा हर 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 महर्षी वाल्मिक ऋषींचा छत्रपती शिवाजी महाराजांचा महात्मा ज्योतिबा फुलेंचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा वीर राघोजी भांगरेंचा
जय असो. जय असो. जय असो. महादेव. महादेव. जय असो. जय असो. जय असो. जय असो. बिरसा मुंडांचा
बाईंचा वीर बिरसा मुंडांचा हर हर भारतीय संविधानाचा.
चला.
वर निधी आणण्यासाठी गणली जाते. आदिवासींच्या ज्या राखीव जागेवरचे आमदार आहेत, त्या आमदारासाठी आमची लोकसंख्या ग्राह्य धरली जाते. परंतु ज्या वेळेस आमच्या आदिवासी कोळी बांधवाला जातीचं प्रमाणपत्र देण्याची वेळ येते, त्यावेळेस हे प्रशासन त्याला डावलण्याचं काम केलं. आज करोडोचा निधी आमच्या लोकसंख्येवर मिळवला जातो. करोडोचा निधी आणून अगदी बिनबोभाटपणे आदिवासी विभाग खर्च करताय. 75% लोकसंख्या विस्तारित क्षेत्रात आहे, 25% लोकसंख्या त्या TSP एरियात आहे. मग आमचं म्हणणं एक आहे की आम्ही जर सत्य नाही आमच्यावर
पण आमच्या मनात भीती बसली ना, नाही नाही कुणासमोर नाही जायचं, मालक आहे त्याप्रमाणे आपण हे करायचं. पण सर्वांना विनंती करतो, सगळं सोडून आपण सगळ्यांनी एकत्र या. आमचे बांधव लातूरून आलेत, निलंग्याचे आलेले आहेत, उदगीरवरून आलेत. तेव्हा त्या मंगलाताईंचा फोन चालू आहे, ऐका स्वतः की एकट्या आल्यात महिला जळगाववरून, गीतांजलीताई कोळी याच्यावरून आल्यात आपल्या धुळेवरून. त्याचप्रमाणे आपण सर्वजण आलात, तुमचे पण शतशः आभार. एवढं बोलून मी आपल्या भाऊला 2 मिनिटं बोलायला सांगतो लातूरच्या. नाही ना, बोलाय कोणाला येत ना हो, नेता कुणीच नाही आपल्या समाजात.